नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत मंडळी तुम्ही? आजचा ब्लॉग बनवायचं कारण म्हणजे आज आमच्या संग एवढा जोक झाला ना मंडळी, म्हटलं चला तुमच्या संग थोडं शेअर करू. का की आज मी हॉटेलमध्ये गेलते सकाळी. मला यायला 1-1:30 तरी वाजता यायला. 1 वाजता आज लवकरच आलते, दुपारचं 1 वाजता आले. आणि आले तर मग मुलं असतात घरी, पण आज ते घरमालकाच्या इथं खीस बनवित होते, ते वाळू घालायला त्यांना मदत करू लागायला गेलते ते. आणि ते आमच्या पाठीमागं भाडेकरी येतं, तर ते काय ना बाथरूमच्या खिडकीमध्ये जरा काय लावलेलं नाही ना, काच बीस असं काय लावलेलं नाही आहे, फक्त अँगलच आहे दिसते आणि उघडंच आहे. मग तिकडं जर काही फोडणी टाकले ना तर वास सगळा आमच्याकडे येतो. तर मग आले आणि मग पोरीने चाबी आणून दिली. मी उघडलं, इतका घरात घाण वास येत होता ना, काय सांगू की उलट्या होऊ लागल्या. मग मी उघडलं, दरवाजा उघडा ठेवला, खिडकी उघडा ठेवला, मला जरा वास जाईन म्हणून. आणि मी उघडूस तर माझे मिस्टर त्या मागच्या बाईच्या घरी गेले, तिला विचारायला की काय केलं तुम्ही म्हणून. एक तर आम्ही तसलं काय खात नाही काय नाही ना, आम्हाला ते वास काहीच चालत नाही, ते बघूनच उलटी येते. मिस्टर गेले तिच्याकडं आणि तिला म्हणले, अहो ताई काय केलं आहे तुम्ही, म्हणजे त्यांना विचारायचं होतं तुम्ही काय केलं आहे, आम्हाला चालत नाही वास येते म्हणून असं म्हणायचं होतं त्यांना. मग ते गेले, ओ ताई तुम्ही काय बनविलं या, असं म्हणले, ओ ताई काय केलं आहे तुम्ही. <laughs> ती बाई कढई घेऊन आली आणि म्हणते, हो का मी ते बोंबील का काय म्हणतात ना त्याची चटणी बनवली, हो का मी ती चटणी बनवली. <laughs> आम्हाला इतकं हसायला यायलं होतं. हे म्हणले, अहो ताई मी तसं नाही, मी म्हणतो की तुम्ही काय बनवले, आम्हाला एक तर तसं चालत नाही, ते घाण वास यायला त्यांनी आम्हाला उलटी व्हायली, घरात सगळ्या वास सुटलाय. तर म्हणती हसत चांगली म्हणती अलीकडे घेऊन हो म्हणते मी बोंबील बनवली, बोंबीलची चटणी बनवली. <laughs> इतकं हसू येऊ लागलं म्हणता की लय हसू येऊ लागलं, काय सांगू, हसू बी यायला आणि ते बघून उलट्या होऊ लागल्या. मग किती वेळ आम्ही आलो घरी, तितकं ते मिस्टर एवढे सांगायलेत मला हसू हसू तरी मी बी हसले, मला हसूच आवरायना. एवढे हसून चांगली बाई ती आली मंडळी की ते बघूनच की मिस्टर उलटे बी करायला हसायला बी. आणि किती वेळ आम्ही बाहेर बसलो, मग दुपारच्या 3 वाजता तर बाहेर बसलो, इतका घाण वास येऊ लागला ना काय सांगू. जेव्हा ते वास गेला तेव्हा घरात गेलो आणि जेवण केलं बघा. आणि मग बसलो, नाही फॅन लावला, फॅन लावून जरा वास गेला बघा. पण इतकं हसलो म्हणता की लय हसलो फार. मिस्टर गेले आणि त्यांना म्हणतात काय बनवलं होतं, ते म्हणतात हो का मी ह्याची चटणी बनवली. <laughs> इतकं हसू मिस्टर राग बी येत होता आणि हसू बी येत होतं, आवरतच नव्हतं. मंडळी कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा मंडळी. लाईक करा, नवीन असताना तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा मंडळी. आणि भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ.